नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती Sambhajimaharaj विरुद्ध मोगल बादशहा औरंगजेब हा महारणसंग्राम सुरू झाला तो सोळाशे ब्याऐंशी सालच्या मार्च महिन्यात. सात लाख सैनिकांची अफाट फौज, अब्जावधी रुपयांचा खजिना आणि प्रचंड युद्ध सामग्री घेऊन मुघल बादशहा औरंगजेब दिल्लीहून महाराष्ट्रात दाखल झाला. पुढची सात वर्षे औरंगजेब शंभूराजांना पराभूत करून मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी आटोकाट आणि जीवापाड प्रयत्न करीत राहिला. पण शंभूराजांचा फक्त जबरदस्त प्रखर असा प्रतिकारच नव्हे तर त्याच जोडीने तुफान आक्रमक असे प्रतिहल्ले सुद्धा औरंगजेबाला नामोहरम करणारे ठरले. याच काळात औरंगजेबाने संभाजीला पकडून माझ्या ताब्यात द्या, लगेच युद्ध थांबवतो अशी पहिली ऑफर दिली होती. ही ऑफर त्याने कुणाला आणि केव्हा दिली? शंभूराजांना पकडण्यासाठी तो इतका विलक्षण उतावीळ आणि भयंकर बेचैन का झाला होता? औरंगजेब शंभूराजांनाच त्याचा सर्वात मोठा शत्रू का मानत होता हे उघड करणारी, तसेच औरंगजेबाच्या आकांती धडपडीचे, त्याच्या तीव्र इच्छेचे मर्म अगदी नेमकेपणाने आणि सर्वोत्तम रीतीने सांगणारा एक प्रसंग इतिहासात नमूद झाला आहे. पण अजूनही तो दुर्लक्षाच्या अंधारामध्ये अपरिचितच राहिलेला आहे. औरंगजेबाची ती पहिली ऑफर तर महत्त्वाची आहेच, पण यावेळी जी बोलाचाली झाली त्यातून औरंगजेबाचा स्वभाव, त्याची कुटील पण हुशार बुद्धी, त्याची निरुत्तर करणारी अजब उत्तरे, त्याचा खरा हेतू आणि त्याच्या त्या ऑफरमागील मूळ कारण हे सर्वच अगदी स्पष्टपणे उघडे पडते. सत्तांध आणि आक्रमक सामर्थ्यासमोर दुबळ्या शहाणपणाच्या कशा चिंधड्या उडतात, बलाढ्य दुर्दम्य आक्रमकाची सत्ता लालसा, शास्त्रोक्त तत्वांचा आणि तर्कनिष्ठेचा गळा कसा घोटते आणि औरंगजेबाचा मुखवटा फाटून त्याचा खरा चेहरा कसा उघडा पडतो याचे समग्र दर्शन यातून घडते. ही सर्व हकीकत महत्त्वाच्या पार्श्वभूमीसह आणि बसातीन उस सलातीन या आदिलशाहीच्या इतिहासावरील मूलभूत ग्रंथातील पुराव्यांसह आपल्यासमोर येते ती अशी. महाराष्ट्रात आलेल्या औरंगजेबाला शंभूराजांनी असा काही तिखट प्रतिकार केला की शिवरायांनी स्थापलेले मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्याची औरंगजेबाची अडीच वर्षाची धडपड पाण्यात गेली. शंभूराजांना पराभूत करणे अशक्य आहे हे लक्षात आल्यावर औरंगजेबाने मराठ्यांचा नाद सोडला आणि आपला मोर्चा विजापूरच्या आदिलशाहीकडे वळवला. विजापुरी मुलखामध्ये मोगलांच्या फौजा घुसताच सिकंदर आदिलशहाने शंभूराजांच्याकडे मदतीची याचना केली. शंभूराजांनी पाठवलेल्या मराठ्यांच्या सैन्याने या मोगली फौजेचा कोंडमारा करून त्यांची उपासमार करून कसा धुवा उडवला, मोगलांना जनावरे कापून खायची वेळ कशी आणली हे आपण या आधीच्या एका भागात पाहिलेलेच आहे. यामुळे संतापलेल्या औरंगजेबाने थेट विजापूर शहरावरती मोठे सैन्य पाठवून सोळाशे पंच्याऐंशीच्या जूनमध्ये विजापूर शहराला वेढा घातला. पण आदिलशाही सैन्य किल्ल्याच्या आतून आणि marathe बाहेरून या वेढ्यातील मोगलांच्यावर हल्ले करीत असल्यामुळे हा वेढा बिनकामाचा ठरू लागला. हे कळताच आता मात्र स्वतः औरंगजेब आणखी जादा मोठी फौज घेऊन तीन जुलै सोळाशे शहाऐंशी रोजी विजापूरच्या वेढ्यामध्ये स्वतः येऊन दाखल झाला. खुद्द बादशहा प्रचंड सैन्य, तोफखाना आणि इतर सामुग्रीसह येताच मोगलांच्या विजापूरवरील हल्ल्याला भलताच जोर चढला. वेढ्याचे नेतृत्व हातात घेऊन स्वतः औरंगजेब मोर्चावरती फिरू लागला. रात्रंदिवस विजापूर किल्ल्याच्या तट, बुरुज, भिंतींच्या वर मोगली तोफा भडीमार करू लागल्या. भुयारे खणून तट बुरुज उडवणे, भिंतीला तोफांचा मारा करून खिंडारे पाडणे या मोगलांच्या उद्योगामुळे विजापूर शहराचा लांब रुंद उंच असा कोट अक्षरशः खिळखिळा होऊ लागला. पाहता पाहता मोगलांचे मोर्चे विजापूर किल्ल्याच्या दरवाजांना भिडले. मोगलांच्या छोट्या टोळ्या खिंडारातून आतमध्ये घुसून आतील लोकांच्या कत्तली करू लागल्या, तोडातोडी आणि जाळपोळ करू लागल्या. आणि आता सिकंदर आदिलशहासह संपूर्ण शहराला कळून चुकले की हा जीवघेणा फास आपल्या गळ्याभोवती पक्का बसलेला आहे, आपला शेवट जवळ आला आहे. विजापूरची अंतिम घटका भरत आली आहे. मोगलांनी मोठा हल्ला करून शहर जेर करून आतील लोकांच्यावर मोठा कठीण प्रसंग आणला. त्या लोकांना आता कसलीच उमेद राहिली नाही. या भयानक संकटातून सुटका होण्याची आशा पूर्णपणे तुटली. सर्वनाश अशा प्रकारे दारात येऊन ठेपल्यावर सिकंदर आदिलशहा भयंकर घाबरला. आदिलशाही सल्तनतीचा नाश आता औरंगजेब करणारच हे त्याला स्पष्ट कळून चुकले. सिकंदर प्रचंड दबावाखाली येऊन या जीवघेण्या संकटातून सुटण्याचा मार्ग शोधू लागला. यावेळी सिकंदरने जे केले त्यातूनच आपल्याला औरंगजेबाच्या पहिल्या ऑफरसह इतर महत्त्वाच्या सवाल जवाबांची विलक्षण विस्मयकारक आणि थक्क करणारी हकीकत कळते ती अशी. धास्तावलेल्या सिकंदर आदिलशहाने त्याच्या दरबारातील आणि शहरातील अक्कलवान आणि थोर लोकांना बोलावून आता काय उपाय करावा, कशी मसलत करावी हे त्या विद्वानांना विचारले. तेव्हा ती मंडळी म्हणाली, अलमगीर पातशहा म्हणजे औरंगजेब धर्माने वागणारा आणि शास्त्रनिष्ठ आहे. अशा व्यक्तीशी लढाई करणे आम्हाला योग्य नाही. पण औरंगजेबाशी शास्त्रार्थाने वाद घालण्याचा मार्ग आपल्याला मोकळा आहे. विजापुरी विद्वानांचा हा मार्ग कोणता होता? तर औरंगजेब आणि सिकंदर आदिलशहा दोघेही मुस्लिम असल्याने हा संघर्ष अयोग्य आहे हे औरंगजेबाला शास्त्रार्थ सांगून पटवून देणे हा तो मार्ग. औरंगजेबाच्या विरुद्ध लढून तर आपण जिंकूच शकत नाही. म्हणूनच आता शेवटचा उपाय म्हणून हा औरंगजेबाला धार्मिक साकडे घालण्याचा, त्याच्याशी शास्त्रार्थाने वाद घालण्याचा मार्ग विजापुरी विद्वानांना सुचला होता. हे विद्वान पुढे म्हणाले, अलमगीर पातशहास आपण विचारू की मुसलमानाशी लढाई करावी म्हणजे मुसलमानाने मुसलमानाशी लढाई करावी हे कोणत्या शास्त्रात योग्य आहे?
मुस्लिम लोक त्यांचा धर्म योग्य प्रकारे पाळत असताना त्यांची घरे लुटावी, त्यांची तोडातोडी करावी याविषयीचा शास्त्रार्थ कसा आहे? आपण असे विचारले तर बादशहा निरुत्तर होईल. आपण करतो आहोत ती अशास्त्र वागणूक आहे हे त्याच्या ध्यानात येऊन तो हे कर्म सोडील. विजापूर दरबारातील सर्वांना ही मसलत आणि युक्ती पसंत पडली. विजापुरी अक्कलवानांना सुचलेली ही युक्ती तशी बिनतोड वाटणारी होती, पण औरंगजेब अशा बाबतीत किती तयारीचा आहे याची कल्पना त्या विद्वानांना नव्हती. नंतर विजापूर शहरातून हे अक्कलवान विद्वान औरंगजेबाच्या छावणीत दाखल झाले. औरंगजेबाकडील विद्वान, मौलवी इत्यादींनी यांना विचारले, काय प्रश्न आहे, कोणता वाद आहे? यावर विजापूरवाले हुशारीने बोलू लागले, सिकंदर आदिलशहा हा धर्मनिष्ठ आहे. आपला धर्म स्थापन करण्यात, जिवंत ठेवण्यात तो केसा इतके सुद्धा अंतर पडू देत नाही. मग असे असताना औरंगजेबाच्या फौजा सक्त हल्ला करून, प्रलय करून, विजापुरातील मुसलमानांची उपासमार करून, त्यांची तोडातोडी करून त्यांना नष्ट करीत आहेत. शास्त्राप्रमाणे म्हणजे मुस्लिम धर्मानुसार मुसलमानाने मुसलमानाशी युद्ध करणे वर्ज्य करून मना केले आहे. त्यांच्या मालमत्तेला आणि जीवाला उपद्रव करणे केवळ अयोग्य आहे. त्यामुळे औरंगजेबाने असे करणे शास्त्रार्थापासून खूप दूर आहे. असे करणे हे पूर्णपणे अशास्त्र आहे. विजापुरी विद्वानांचे ते सर्व म्हणणे ऐकून घेतल्यानंतर औरंगजेबाने स्वतः जे उत्तर त्याच्या विद्वानांच्या मार्फत कळवले ते अत्यंत महत्त्वाचे आणि धूर्तपणाचा अस्सल नमुना आहे. पण त्यातूनच त्या सर्व प्रकारामागील मूळ कारण समोर येते. औरंगजेब विजापुरी विद्वानांना म्हणतो, जे तुम्ही बोललात ते खरे व योग्य आहे, त्यामध्ये अमान्य करण्यासारखे काहीच नाही. मला तुमची, तुमच्या शहराची, तुमच्या मुलखाची काही सुद्धा गरज नाही. तुमची तोडातोडी करून लढाई आम्ही करीत नाही, म्हणजे केली नसती. परंतु असे आहे की बेमान निर्दैवी हिंदूचा म्हणजेच शिवाजीचा पुत्र संभाजी याच्यामध्ये तीच निर्दैवीपणाची आणि बेमानपणाची लक्षणे आहेत. इथे औरंगजेब शंभूराजे त्याच्या विरुद्ध लढतात म्हणून शंभूराजांना बेईमान ठरवत आहे हे लक्षात ठेवण्यासारखे आहे. तो शिवरायांनी स्थापलेले इथल्या स्थानिक मराठ्यांचे स्वराज्यच बेकायदेशीर, अनावश्यक आणि नष्ट करून टाकायच्या लायकीचे आहे असे मानत होता. पुढे औरंगजेब म्हणतो, संभाजी असा आहे की त्याला तोडण्यास म्हणजे मारण्यास लायक आहे. इथे औरंगजेबाची शंभूराजांच्या बद्दलची वैयक्तिक वैराची भावना आणि द्वेष किती तीव्र होता हे आपल्यासमोर उघडपणे येते. मोगलांच्या अफाट सामर्थ्याला न जुमानता जबरदस्त असा संघर्ष करून औरंगजेबाला शंभूराजांनी जो तडाखा गेल्या अडीच वर्षात दिला होता त्याचा जळजळीत रागच औरंगजेबाच्या तोंडून अशा प्रकारे बाहेर पडताना दिसतो. आता शेवटच्या उतार्यात औरंगजेबाचे अंतरंग पूर्णपणे उघड कसे होते ते बघा. औरंगजेब म्हणतो, असा तो संभाजी तुमचा आश्रय धरून राहिला आहे आणि तुमच्या आधाराने बहुत फंद फितुरी आणि खराबी करीत आहे.
इथे औरंगजेब अत्यंत चलाखीने आदिलशहाच्या डोक्यावर अपराधाचे खापर फोडत आहे. खरे तर यावेळी शंभूराजे आदिलशहाच्या आश्रयाला नव्हतेच. उलट आदिलशाही वाचवण्यासाठी आदिलशहानेच शंभूराजांच्याकडे मदतीची याचना केली होती. आदिलशहाच अशा प्रकारे शंभूराजांच्यावर अवलंबून आहे हे औरंगजेबाला पूर्ण माहिती होते, पण तो यासाठी जबाबदार धरत होता ते आदिलशहाला, कारण असे केल्यामुळेच त्याला आदिलशाही नष्ट करण्यासाठी एक मोठे निमित्त लाभणार होते. पुढे औरंगजेब म्हणतो, जागोजागचे मुलखामुलखातले मुसलमान लोक गोरगरीब दिल्लीच्या दरवाजापर्यंत संभाजीच्या पिढेने त्रासून रात्रंदिवस आरडाओरडा करीत आहेत. इथे औरंगजेब अगदी बेमालूमपणे शंभूराजांच्या वर ते विनाकारण जाणून बुजून गोरगरीब मुस्लिमांच्या वर अत्याचार करीत आहेत असा धादांत खोटा आरोप करीत आहे. यापुढे औरंगजेब म्हणतो, अशा म्हणजे शंभूराजांसारख्या पीडक लोकांचा निर्मूळ फडशा करणे मला प्राप्त आहे. आम्ही सुद्धा पातशहाच्या जमातीपैकीच म्हणजे मुसलमानच आहोत. एक मुस्लिम म्हणून आम्ही हेच करणे योग्य आहे, म्हणजे मी सध्या जे करतो आहे तेच योग्य आहे. आमचा मुलूक सोडून इकडे येण्याचे कारण संभाजीस पकडण्याशिवाय दुसरे काहीही नाही. संभाजी तुमच्या आश्रयात आहे, तो संभाजी आमच्या हवाली करून द्यावा हे मी तुम्हाला मागत आहे. संभाजी आमच्या हाती आला म्हणजे त्याच घटकेस आम्ही निघून जातो आणि आपला दिल्लीचा मार्ग धरतो, असे आलमगीर पातशहा बोलले. त्याचे ते उत्तर ऐकून विजापुरी विद्वान स्तब्ध झाले आणि निमूटपणे काही एक उत्तर न देता विजापुरात परत आले. औरंगजेबाला शास्त्रार्थ सांगून त्याच्याशी वाद घालायला गेलेले ते विजापुरी विद्वान निमूटपणे माघारी आले, कारण औरंगजेबाच्या मागणीप्रमाणे शंभूराजांना पकडून मोगलांच्या ताब्यात देणे सिकंदर आदिलशहाला शक्यच नव्हते हे त्यांना माहिती होते. औरंगजेबाने अत्यंत धूर्तपणे ती अशक्यप्राय मागणी करून वर त्या मागणीला धार्मिक रंग सुद्धा दिला होता. औरंगजेबाची युद्ध थांबवून निघून जाण्याची ही पहिली ऑफर शंभूराजांना पकडून देण्याच्या बदल्यात आदिलशहाला दिलेली होती. छत्रपती संभाजी महाराज हेच आपले सर्वात मोठे शत्रू आहेत असेच औरंगजेब मानत होता हे यातून उघड होते. आदिलशाहीवर हल्ला करून ती नष्ट करण्यामागे औरंगजेबाचा खरा हेतू वेगळाच होता. आदिलशाही सत्ता संपवून तिचा प्रचंड मुलूख, भरगच्च खजिना, अफाट लढाऊ सैन्यासह अनेक किल्ले आणि इतर सर्व सामग्री हस्तगत करून त्या दुपटीने वाढलेल्या ताकदीसह पुन्हा दुप्पट जोराने शंभूराजांच्यावर आक्रमण करून मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करणे हा औरंगजेबाचा मुख्य हेतू होता. यामुळेच त्याच्या एका इशाऱ्यावर सिकंदर आदिलशहाने निमूटपणे तह केला असता हे सत्य आणि तथ्य बाजूला सारून औरंगजेबाने संपूर्ण आदिलशाही गिळण्याचा निश्चय केला आणि शेवटी तसेच केले.
उत्तर भारताप्रमाणे दक्षिण भारतावर सुद्धा फक्त आपलीच निरंकुश सत्ता असली पाहिजे हा औरंगजेबाचा खरा हेतू होता. ही त्याची मुख्य महत्वाकांक्षा होती. त्यासाठी त्याने बिनदिक्कतपणे धर्मसुद्धा आडवा येऊ न देता जशा प्रकारे आदिलशाही नष्ट केली तशीच पुढच्या दोन वर्षात कुतुबशाही सल्तनत सुद्धा नष्ट केली. मित्रांनो, सर्वंकष सर्वाधिकारी निरंकुश सार्वभौम सत्ता हेच अंतिम लक्ष असलेल्या औरंगजेबासाठी दख्खनमध्ये शंभू राजेच सर्वात कणखर, सर्वात पराक्रमी आणि सर्वात मोठे शत्रू कसे होते हे स्पष्ट करणारी इतिहासाच्या पानात अंधारात दडलेली ही हकीकत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. हा सर्व इतिहास नवीन वाटला असेल, आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे मराठेशाही Praveen Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.